बायकोला कसे खुश ठेवावे? लग्न झाल्यानंतर पहिली काही वर्ष पती पत्नी खूप आनंदात आणि प्रेमात व्यतीत करतात. मात्र त्यानंतर दोघांतील प्रेम कमी होत जाते. कामात सतत व्यस्त असल्याने किंवा करिअरच्या मागे लागल्याने पतीला पत्नीला म्हणावा तितका वेळ देता येत नाही. परिणामी दोघांतील प्रेम हळूहळू कमी होत जाते. नात्यातील दुरावा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे वाढत जातो. अशावेळी पत्नीला म्हणजेच बायकोला खुश आणि आनंदी कसे ठेवावे याचा पती सतत विचार करत राहतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बायकोला खुश ठेवण्याचे 10 अतिशय सुंदर उपाय म्हणजेच टिप्स पाहणार आहोत. 1. बायकांना बऱ्याचशा गोष्टी नवऱ्याला सांगायच्या असतात. अशावेळी वेळ काढून बायकोचं बोलणं शांतपणे ऐकून घ्या. तिला मध्येच अडवू नका. तिला तिचं मन हलकं करू द्या. जो नवरा आपल्या बायकोच्या मनातल्या गोष्टी चांगला श्रोता बनून ऐकतो त्याच्यावर बायको नेहमीच खुश राहते. 2. अनेक दिवसांनी घातलेली साडी पाहून, एखाद्या प्रसंगी केलेला मेकअप पाहून तिच्या सौंदर्याचं कौतुक करा. तुमच्या मस्तानीचे बाजीराव तुम्हीच आहात हे नेहमीच लक्षात ठेवा. 3. वाढलेलं वजन, चेहऱ्यावर पडत चाललेल्या सुरकुत्या, पांढरे होत असलेले केस हे वयोमानानुसार होणारच, ते स्वीकारा. जोडीदाराला याची जाणीव करून देऊ नका. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर पत्नीचे तिच्या सौंदर्याचे कौतुक पतीला करता आले पाहिजे, तरच दोघांतील प्रेमरस टिकून राहतो. 3. लग्न झाल्यानंतर बायको सर्वस्व सोडून, तिचं घरदार सोडून तुमच्या घरी आलेली असते. अशावेळी तिची संपूर्ण जबाबदारी तुमचीच असते. त्यामुळेच तिच्या आजारपणात किंवा इतर अडचणीत तिला आधार देणं हे तुमचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पाडणाऱ्या नवऱ्यांवर बायका जीव ओवाळून टाकतात. जो नवरा आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण क्षमतेने पार पाडतो त्याची बायको तिच्या पतीवर खूप खुश असते. 4. कोणताही निर्णय घेताना बायकोचा सल्ला नक्की घ्या, कारण शेवटी संसार तुम्हा दोघांचा आहे. निर्णय घेताना बायकोला दिलेले प्राधान्य तिची आपुलकी आणि विश्वास वाढवू लागतो. संसारात तिचाही वाटा तितकाच मोलाचा आहे हे तिला जाणवतं. 5. संसारात वेळोवेळी बायकोला thanks म्हणायला विसरू नका. तिने ज्या ज्यावेळी खूप चांगलं काम केलं असेल, संसारासाठी कष्ट उपसले असतील, त्या त्यावेळी तिचे आभार नक्की माना. 6. पती पत्नीच्या नात्यात विश्वास आणि प्रामाणिकपणा या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. 7. दैनंदिन आयुष्यात घडणाऱ्या घटना बायकोसोबत नक्की शेअर करा. दिवसभरात तुमच्या बाबतीत काय नवीन घडलं, ऑफिसमध्ये कोणत्या नवीन गोष्टी झाल्या हे बायकोला सांगा. त्यामुळे तिच्या मनात तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होतो. या विश्वासावरच नवरा बायकोचे नाते टिकून राहते. 8. पत्नीचं आवर्जून कौतुक करा. चार चौघात पाहुण्यांमध्ये आवर्जून तिला आदराची वागणूक द्या. ती करत असलेले कष्ट, कुटुंबासाठी तिने केलेली ॲडजस्टमेंट या बाबींचा कुठेतरी जरूर उल्लेख व्हायला हवा. एकांतात तिच्या गुणांचे मनापासून कौतुक करा. तुम्ही तिला दिलेली ही सन्मानाची वागणूक ती नेहमी लक्षात ठेवेल आणि तुमच्यावर कित्येक पटीने जास्त प्रेम करू लागेल, तुमची काळजी घेऊ लागेल. बायकोला खुश करण्यासाठी ही पहिली गोष्ट प्रत्येक नवऱ्याने लक्षात ठेवली पाहिजे. 9.
कोणताही निर्णय घेताना बायकोचा सल्ला नक्की घ्यावा, कारण ती जो निर्णय घेईल तो तुमच्या दोघांच्या हिताचाच असेल. 10. प्रत्येक बायका दररोज न थकता, कसलीही तक्रार न करता घरकाम करत असतात. त्यांना त्यात कसलीही सुट्टी नसते, ना रविवारची सुट्टी ना सणाची सुट्टी. अशावेळी आठवड्यातील किमान एखादा दिवस आपण होऊन तुम्ही तिला घरकामात हातभार लावा. शक्य असेल तर तिला त्या दिवशी सुट्टी घ्यायला लावून स्वतः सगळे घरकाम सांभाळून तुम्हाला ती करत असलेल्या कष्टाची जाणीव होईल आणि बायकोलाही तुमचं कौतुक वाटेल. ती नक्कीच खुश होईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.